बर्च रोमिओ लेन क्लब परिसराचे एकूण सर्वेक्षण करण्यात येत असताना भीषण आग लागून सुमारे पंचवीस जणांचा मृत्यू होऊन आज नऊ दिवस उलटले. या घटनेने क्लबमधील गंभीर सुरक्षा त्रुटी आणि नियमांचे सर्रास उल्लंघन उघडकीस आणले होते. आवश्यक कायदेशीर परवानग्या नसतानाही क्लब सुरू ठेवण्यात आला होता. यामुळे सरकारी यंत्रणांची जबाबदारी आणि दुर्लक्षावर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. या दुर्घटनेनंतरही ठोस कारवाई आणि उत्तरदायित्व निश्चित करण्यास विलंब होत असल्याने नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे.
बर्च बाय रोमियो लेन, आरपोरा. आरपोरा हें जावन आसा नॉर्थ गोवा कोस्टल बेल्टाच्या एका ल्हानशा गांवचें नांव, पूण सद्या गोंयांत आनी भारतभरूच न्ही तर अख्ख्या संवसाराक हें नांव एका वायट आनी दुर्दैवी घटनेक लागून चर्चेंत आसा. आयज आमी आसात आरपोरा गांवांतल्या बर्च बाय रोमियो लेन क्लबा लागसार आनी तुमच्या मुखार हाडटा णव दिसां उपरांतची सद्याची परिस्थिती. साहेब, तुमी बंदोबस्ताक आसा?
हय, बंदोबस्ताक.
आनी हें कित्याक लागून आतां हें गेट बंद आसा?
गेट बंद, भितर उजो लागलो न्हय.
हं.
ताका लागून इन्वेस्टिगेशन चालू आसा.
म्हणजे इन्व्हेस्टिगेशन चालू आसा?
ताका लागून हांगा भितर कोणा वचून पिवपा जायना म्हणून आमकां हांगा बंदोबस्ताक घातला.
बरें आसा. ह्या क्लबा विशीं थोडक्यान सविस्तर माहिती घेवया. ही जावन आसा एंट्रन्स गेट आनी ही दुसऱ्या वाटेची वेगळी सेकंड गेट. डिसेंबराच्या स तारखेक रातच्या साडे अकरा उपरांत ह्या क्लबांत फायर वर्क चालू आसतना उजो लागपाची घटना घडली. कांय वेळांत ह्या उज्यान रौद्र रूप धारण करीत एक भिरांकूळ तशेंच दुर्दैवी घटनेक वाव दिलो. ह्या राक्षसी वृत्तीच्या उज्यान हांगा जमिल्ल्या मौज मजा आनी बरो वेळ सारपाक आयिल्ल्या लोकांक आनी हांगासर काम करतल्या कामगारांचेर एक दुखेस्त मरणाची वेळ हाडली. हांगासरल्या थळाव्यांच्या म्हणण्यानुसार त्या रातच्यो बोबो आनी किळच्यो हांच्या कानांत आजुनूय वाजतात अशें सांगतना लेगीत तांच्या दोळ्यांत दुखां आयलीं. हांगा पळयात ह्या क्लबाची आनीक एक बाजू जी दर्याच्या व्हांवतल्या उदका देगेर आसा. चारूय बाजूंनी एकदम सुरक्षीत अशा क्लबाक उज्यान पेट घेतकीर लोकांक पयस वचपाक शक्य जालें ना आनी म्हणुनूच ह्या इतक्या व्हड दुखेस्त घडणुकीक थारो मेळ्ळो. लोकांक दुखेस्त मरण आयलें.
संवसारभर गाजिल्लें हें प्रकरण नेमकें खंय आनी हाच्या लागसरल्या परिसराचो नियाळ घेवया. मायनात भाटी हडफडें वाठारांतल्या मुख्य रस्त्यावेल्यान फुडें रस्त्याच्या डाव्या बाजून एक अरुंद रस्तो ह्या बर्च बाय रोमियो लेन क्लबा सामकारल्यान वता. हांगा पळयात, आमच्या पी डब्ल्यू डी खात्यान रस्त्या देगेचे आडखळेचे माड सुरक्षीत साल्वार करून वेवस्थीत रित्या हो रस्तो तयार केला. बेस बरें डांबरीकरण म्हणजेच हॉटमिक्स प्रक्रिया करून ह्या रस्त्याचो भाग एकदम सुळसुळीत केल्लो आमी पळयता. इतकेंच न्ही तर ट्रॅफिक नियमांचें पालन करपा खातीर आजूबाजूक धवे फ्लोरोसंट पट्टे रंगोवन लोकांक धादोशी केल्ले आसा. स्पीड ब्रेकर सुद्दां सुंदर रंगयल्ले आमच्या दिसण्याक येता. ह्या रस्त्याच्या यशस्वीकरणा फाटल्यान सरकारी यंत्रणे बरोबरूच स्थानीक पंचायत तशेंच स्थानीक आमदारांचे प्रयत्न आसतले हातूंत दुबाव ना. हो रस्तो ह्या वाठारांतल्यान एक दोन वळणां घेतल्या उपरांत समोर एक ल्हानसो ब्रीज न्हंयवेल्यान वचपी पूल मेळटा. ह्या पुलाच्या धडेरूच ह्या दुर्दैवी क्लबाच्या विस्ताराची सुरवात जाता. अशा ह्या दुखेस्त घडणुकेचें आमकांय बरेंच दुख्ख जालां. तुमकां सगळ्यांक देव बरें करूं.